ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत अवैध धंद्यांना बसणार चाप : अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी आम्ही सतर्क - उपविभागीय अधिकारी प्रणिल गिल्डा. अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी आम्ही सतर्क असल्याचे उपविभागीय अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी माहिती दिली.
मिरजेत अवैध धंदे जोमात सुरू आहेत. गॅस रिफिलिंग, मटका, तीन पत्ते. परवा गॅस रिफिलिंग करणाऱ्या ठिकाणी गॅस सिलेंडर लिकेज होऊन स्फोट झाल्याचा प्रकार झाला. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्या ठिकाणी दुर्घटना घडली असती. त्यामुळे असे अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी आम्ही सतर्क आहोत, अशी माहिती उपविभागीय अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी दिली आहे. आता अवैध धंद्याला चाप बसणार आहे.
मिरज शहरामध्ये इलिगल गॅस रिफिलिंगचा जो एक प्रकार बघायला मिळाला, त्या प्रकारचा कुठलाही जर अनुचित घटना आम्हाला आढळली तर आम्ही त्यावर तत्काळ कारवाई करणार आहोत, कारण की अशा प्रकारच्या घटनामधून जीवितहानीची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे मिरज पोलीस यासाठी कारवाईसाठी सतर्क आणि सजग आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाणी, मिरज.